KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
मुलगी ही बापाला बोज कधी होत नसते सज्जन हो, आणि आजही नाही ती भविष्यातही नसणार आहे. कारण तिच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी समर्थ आहे. पण त्या मुलीच्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत असताना बापाच्या कपाळाला अजिबात टेन्शन नाही. सगळ्यात मोठं टेन्शन ते आहे सज्जन हो. एवढी तळ हातावरच्या फोडावर सांभाळलेली, फोडाप्रमाणे सांभाळलेली आपल्या त्या काळजाच्या तुकड्याला ज्याच्या हातात द्यायचंय, त्या ते जीवन ज्याच्या स्वाधीन करायचंय ना, तो व्यक्ती, तो माणूस माणुसासारखा असला पाहिजे. तो भविष्यात जनावर निघाला नाही पाहिजे. जनावरासारखं त्याचं वर्तन असू नये. तो दारू पिणारा नसावा, व्यसन करणारा नसावा. हे सगळ्यात मोठं बापाच्या पुढचं टेन्शन आहे. पहा आता फार अवघड आहे. सगळ्यात मोठं बापाच्या पुढं सगळ्यात मोठं टेन्शन हेच आहे. निर्व्यसनी जावाई भेटणं हे सगळ्यात मोठं बापाच्या पुढचं आव्हान आहे त्या पोरीच्या बापाच्या पुढे. मुलीला जन्माला घालायला बाप घाबरत नाही कोणताच बाप मुलीला, कारण कोणत्याच बापाला आपली मुलगी ही बोज नसते. एक म्हातारा होता आणि रस्त्यानं चालला होता. त्याची एक 7-8 वर्षाची मुलगी होती. त्या म्हाताऱ्या बापानं त्या मुलीला खांद्यावर घेतलं, विलोटे साहेब खांद्यावर घेतलं त्या मुलीला आणि निघाले दोघं बापलेक. रस्त्यानं चालू लागले. डगरीचा वळणाचा रस्ता लागला, पुढे डोंगर लागला. डोंगर चढायला त्या म्हाताऱ्या बापानं सुरुवात केली. त्या मुलीला खांद्यावर घेऊन तो म्हातारा बाप आपलं डुगू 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 डोंगर चढत चाललेला आहे. डोंगर चढू लागला. तेवढ्यात एक महात्मा आला पाठीमागून, आणि पाठीमागून महात्मा आला, झप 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 चालत आला, त्या म्हाताऱ्याच्या जवळ आला. त्या म्हाताऱ्याच्या डोक्यातून धारा लागल्या होत्या घामाच्या, त्याला घाम आलेला होता, पण तो आपलं एक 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 पाऊल चालत होता, एक एक पाऊल चालत होता. तरणा ताठा महात्मा होता, साधू होता. त्या साधूला वाटलं, अरे हा म्हातारा खूप थकलेला दिसतोय, दमलेला दिसतोय, आपण एक काम करू, त्या बाबाचं ओझं आपण जरा वाटून घेऊ. साधूची मना प्रामाणिक भावनेने आपलं तो त्या गेला त्या म्हाताऱ्याकडे, बाबा माफ करा बाबा, आज तुमच्याकडे पाहिल्यानंतर खरोखर थोडंसं मला असं जाणवतंय तुम्ही थकलाय, तुमच्या डोक्यातून घामाच्या धारा येत आहेत, बाबा तुम्ही जरा थकलेले वाटता, थकलेले दिसतात, एक काम करा ना बाबा, तुमचं जरा ओझं वाटून घेऊ का? त्या म्हाताऱ्यानं डोंगर चढता चढता त्या साधूला हात जोडले आणि सांगितलं, बाबा माफ करा, माझ्या डोक्यावर जे, माझ्या खांद्यावर जे तुम्ही ज्याला ओझं म्हणता ना, ते ओझं नाही, ती माझी मुलगी, ती माझ्या काळजाचा तुकडा आहे. आणि कोणत्याच बापाला आपल्या काळजाच्या तुकड्याचं ओझं होत नसतं. म्हणे साधू महाराज तुम्ही जा, मी घेऊन येतो माझ्या मुलीला. जगाच्या इतिहासातली पहिली घटना आहे सज्जन हो, जगाच्या इतिहासातली, की कोण्यातरी एखाद्या पुरुषानं आपल्याला चांगली पत्नी मिळावी म्हणून तप केलाय.
आजपर्यंत सज्जन हो, कधीच आपल्याला कुठंच बघायला भेटणार नाही की एखाद्या पुरुषानं, एखाद्या मुलाने आपल्याला चांगली बायको, चांगली सुंदर पत्नी मिळावी म्हणून आपण तप केलं पाहिजे. आमच्याकडं तर नाही करत कुणी तप, तुमच्याकडं काय माहिती. हो, कुठेही तुम्ही बघा तप कोण करतं? मुली करतात. उपवर झालेली मुलगी, लग्नाला आलेली मुलगी असू द्या, ती लग्नाला आलेली मुलगी, उपवर झालेली मुलगी आपल्याला चांगला पती मिळावा, सुंदर पती मिळावा, निर्व्यसनी पती मिळावा, तो दारुड्या असू नये, तो गांजाखस नसावा, तो ढाब्यावर जाणारा नसावा, शिलवान घराण्यातला असावा, कुलवान घराण्यातला असावा, इज्जतदार एक व्यक्तिमत्व असलेला तो पती माझ्या जीवनात मला पतिरूपानं मिळावा म्हणून मुली तप करतात. 8 दिवसातून कमीत कमी 4 उपवास तर मुली करतात लग्नाच्या अगोदर. आमच्याकडचं सांगतो, तुमच्याकडचं मला नाही माहिती. 4 उपवास, कमीत कमी 4 उपवास मुली करतात. का? चांगला पती मिळावा म्हणून मुली करतात उपवास. पण आजपर्यंत कधी असं ऐकलं का तुम्ही की चांगली बायको, निर्व्यसनी बायको मिळावी म्हणून एखाद्या पोरानं उपवास केले? आहे का तुमच्याकडे अशी काही घटना बेलोटे साहेब? नाही ना? गरजच नाही सज्जन. मुलांना तप करण्याची आवश्यकताच नाही. माझ्या महाराष्ट्रातल्या कोणत्याच मुलांना तप करायची गरज नाही. त्याचं कारण सज्जन, माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुली निर्व्यसनीच आहेत, निर्व्यसनीच. कोणत्याच मुलीला कोणतंच व्यसन नसतं. त्या बिड्या वडत नाहीत, पुड्या खात नाहीत, त्या दारू पित नाहीत, धाब्यावर जात नाहीत, गांजा खसत नाहीत, काहीच नाही. त्यांना व्यसन काहीच नसतात मुलींना. हे सगळ्या व्यसनाचा ठेका कोणी घेतलाय? माणसांनीच घेतलाय, मुलांनीच घेतला. हां, तुम्ही पाहिलं का महिला कोणी दारू पिल्या, धाब्यावर गेल्यात, असं झालं का कधी? चुकून तर नाही. अरे त्यांच्यासारखी हो आपली भारताची संस्कृती जर सगळ्यात जास्त कुणी सांभाळली असेल तर माझ्या माय माऊलींनी सांभाळली सज्जन. हे मान्य करावं लागेल तुम्हाला सुद्धा. जगाच्या इतिहासातली पहिली घटना आहे सज्जना हो, कोणातरी एका मुलानं आपल्याला मुलगी चांगली मिळावी म्हणून तप केलाय. आजकाल फार अवघड काम झालेलं आहे पहा. आता तसं जर बघायला गेलो तर आता मुलाला सुद्धा तपच करायची वेळ आलेली, कारण आता बायकाच भेटणार, पोरीच भेटणार. हां, आमच्याकडे तर सध्याचं कंडिशन असं आहे, एखाद्या मुलाला जर मुलगी पाहिजे असेल तर अगोदर मुलीचा बाप मुलाच्या बापाला पैसे देत होता हुंडा म्हणून. आता उलट झालंय कुठे साहेब, आता पोरांच्या बाप नोटाचे बंडल घेऊन तयार असतात, बघा आमच्या पोरासाठी एखादी मुलगी असली तर बघा, तुम्ही महाराज खूप फिरता आम्हाला लोक म्हणतात, आम्हाला एवढेच काम आहेत जुळवा जुळवीचेच. हां, आणि याच्यातले अवघड खटका असतो महाराज. चांगलं झालं तर म्हणतात आमच्यामुळं झालं, आणि जर बिघडला खेळ तर म्हणतात त्या मध्यस्थी माणसानेच बिघडून दिले. मोठा अवघड आहे जरा, सगळ्यात मोठी जिम्मेदारीने हे काम करावं लागतंय.
गावागावामध्ये आता सज्जन हो, पोरांना सुद्धा मुली भेटनात, मुलांना मुलगी भेटना. आज कोणताही माणूस फक्त एकच शोधतो, त्याला प्रॉपर्टी कमी असली तरी चालेल, संपत्ती कमी असली तरी चालेल, थोडं 2-5 रुपये तो कमी कमवत असला तरी चालेल, पण मुलगा निर्व्यसनी पाहिजे. ते दारुड्या नसला पाहिजे, तो धाब्यावर जाणारा नसला पाहिजे, तो चांगला असला पाहिजे, इज्जतदार घराण्यातला असला पाहिजे. हेच बघतात आजकाल माणसं, पैशाला कोण नाही चाटत. कित्येक श्रीमंत लोक आहेत सज्जन, श्रीमंताचे पोरं सुद्धा आता सध्या त्यांना मुली भेटत नाहीत. गावागावामध्ये प्रत्येक गावागावात तरुण पोरं सज्जन हो, अगदी लग्नाच्या उमेदीमध्ये आलेले पोरं 100-100 पोरं गावात आहेत. मला नाही वाटत त्यांचं लग्न होईल का नाही म्हणून. आज चांगला मुलगा जर असला, चांगल्या हुद्द्यावरचा असला, चांगलं त्याचं वागणं चांगलं असेल, त्याचं चांगलं बोलणं असेल, त्याचा घराणा जर चांगला असेल, तर त्या मुलाला अगोदरच सज्जन हो मागणी घातल्या जात असते. कर्दम महाराज तप करत बसलेले आहेत. कशासाठी? आपल्याला चांगली पत्नी मिळावी म्हणून. आणि ऐका ना, भगवान परमात्मा कालांतराने प्रगट झाले, प्रसन्न झाले. कर्दमाला विचारलं, बोला कर्दम महाराज, काय देऊ मी तुम्हाला सांगा. कर्दम म्हणू लागले, देवा आता गंमत बघा, अगोदर तप केलं आपल्याला चांगली पत्नी मिळावी म्हणून, पण गंमत अशी झाली सज्जन हो, ज्याच्यासाठी तप केलेलं होतं तपाच्या अंती भगवान परमात्मा प्रसन्न झाले, पण तपाचा परिणाम असा झाला, जी मनामध्ये वृत्ती निर्माण झाली होती पत्नी आपल्याला मिळावी म्हणून संसार करण्याची जी वृत्ती अंतःकरणात तयार झाली होती, त्या जोडपं बघून पुन्हा नंतर दुसऱ्यांदा डबल तप केलं आणि ती मनातली निर्माण झालेली संसारिक वृत्ती नष्ट झाली. पुन्हा देवानं विचारलं, बोला कर्दम महाराज मी काय देऊ तुम्हाला सांगा. कर्दमानं सांगितलं, नाही देवा काही नको मला, ज्याच्यासाठी तप केलं होतं ती इच्छा आता मनातली संपून गेली, आता इच्छा राहिली नाही मनात. अहो कर्दम महाराज तसं नाही जमणार, तुम्ही ज्याच्यासाठी तप केलं ती इच्छा तुमची पूर्ण मी केली पाहिजे, कारण मी देव आहे, मी दानी आहे, मला लोक दानशूर म्हणतात, उदारतेच्या बाबतीत माझा कोणी हात धरत नाही, आणि जर तुमच्या मनातली इच्छा मी पूर्ण नाही केली तर लोक मला नाव ठेवतील. नाही म्हणे देवा मला नाही लग्न करायचं, लग्न जर केलं तर देवा फार अवघड काम आहे, कारण लग्नाच्या अगोदर माणूस 24 घंट्यातून 20-22 घंटे भजन करत बसतो, स्वतंत्र असतो ना. पण एकदा का लग्न झालं की मग त्या 24 घंट्यातून 2-3 घंटे सुद्धा कथेला यायचं म्हटलं की मोठ्या मुश्किलने टाइम काढावा लागतो.
कांद्याला पाणी द्यायचं आलेलं असतं, ऊन मरणाचं पडलेलं असतं, 2-4 दिवस झालं की लगेच कांद्याचं रान सुकून जातं. इकडून तिकडून ते कांद्याचं पाण्यासाठी तयारी करावा तर तिकडं लाईट जाते, लोड शेडिंग सुरू होते, गॅप चालूच होतात. इकडून तिकडून गॅप चांगले होतात तर विहिरीत टाकलेला तो पंप तो नादुरुस्त होऊन जातो. काही ना काहीतरी अडचण येऊनच जाते. संसार म्हणलं की हो, याचंच नाव संसार आहे सज्जन हो. संसाराची गंमत आणि कधीच नाही जमत, त्याचंच नाव संसार आहे. एक सारिता तो पुढे उभे एक. संसारामध्ये प्रपंचामध्ये करिता भरोवरी दुरावसी दुरी, करिता भरोवरी दुरावसी दुरी,
करता भरवरी दुरावसी दुरी, करता भरवरी दुरावसी दुरी,
भरोवरी दुरावसी दुरी, करिता भरोवरी दुरावसी दुरी,
करता भरवरी दुरावसी दुरी, करता भरवरी दुरावसी दुरी.
भवाची पुरी वाहावसी, भवाची पुरी ए भवाची, भवाची पुरी वाहावसी, भवाची भवाची
बाबाजी बाबाजी
करिता बरोबर
दुरावशी
भवाचे पुरी वावसे, करिता बरोबर
दुरावशी
भवाचे
पुरी.
वावसे. देवा, संसारामध्ये वेळ मिळत नाही भजनासाठी, म्हणून देवा मला लग्नच नाही करायचं. भगवंतानं सांगितलं नाही कर्दमा, तुम्हाला लग्न करावं लागेल.